नमस्कार, मी गणेश चाचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गाभ या बहुचर्चित चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा इथे नुकताच पार पडला आहे सिटी लाईट बँक्वेटमध्ये आणि आता या चित्रपटाचे cinematographer D O P वीरधवल पाटील माझ्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, thank you.
आम्हाला जाणून घ्यायचं आहे की एका सिनेमॅटोग्राफरची जबाबदारी जी असते ती खूप महत्त्वाची असते आणि खास करून जेव्हा गाभसारख्या चित्रपटाचं शूटिंग जेव्हा गावामध्ये होतं तर तेव्हा नैसर्गिक प्रकाश आणि एकंदर, आणि मुंबईमध्ये कसं असतं की आपण स्टुडिओमध्ये किंवा इनडोअर लोकेशनवर शूट करतो, इथे आउटडोअर करतानाचा एक सिनेमॅटोग्राफर म्हणून अनुभव जो आहे तो सांगा.
नाही, मुळात गाच गाभ जो सिनेमा आहे त्याचं चित्रीकरणाची सगळ्यात महत्त्वाची डिमांड काय होती की टिपिकल सिनेमासारखं चित्रीकरण अपेक्षित नव्हतं. जे म्हणजे गोष्टी आहेत तशा दाखवणं महत्त्वाचं होतं तिथं. म्हणजे म्हणजे जस्ट तुम्ही त्या गावात फिरताय आणि तिथं काय काय घडतंय हे आपल्याला फक्त कॅप्चर करायचं होतं मला. त्यामुळे खूप काही सिनेमॅटिक त्याच्यामध्ये खूप असं कॅमेरा ट्रीटमेंट वगैरे असं न करता मी गोष्टी सहजरित्या टिपत गेलो. आणि पर्टिक्युलर गडहिंग्लजचं जे सौंदर्य आहे तिथलं नैसर्गिक जो परिसर आहे सगळा किंवा शेती तिथली, या गोष्टी मला खूप म्हणजे फायद्याच्या ठरल्या माझ्या कामा कामासंदर्भात. आणि ते हिवाळ्यातलं चित्रीकरण असल्यामुळे सूर्य पण अँग्युलर होता आणि सॉफ्टनेस त्या त्याचा ते इमेजेसमध्ये तुम्हाला ते गाणं बघताना पण जाणवेल. तर ते एकंदरीत ते छान छानच होतं माहोल सगळा. फोटोच्या दृष्टीने खूप छान वातावरण होतं. आणि पर्टिक्युलर जो विषय जो होता वेगळा हटक्याचा विषय आहे त्याच्यावरतीच मी जास्त म्हणजे त्या ड्रामावरती जास्त मी फोकस केलं की असं नाही की सौंदर्य तिथं आहे म्हणून खूप छान छान ब्युटिफुल फ्रेम्स लावण्यापेक्षा पर्टिक्युलर ते रेडा आणि म्हैस नक्की आपल्याला काय सांगतात याच्यावरतीच मी जास्त लक्ष दिलं किंवा दिग्दर्शकाला काय सांगायचं आहे ही गोष्ट माझ्यासाठी जास्त महत्त्वाची होती.
त्याच मुद्द्याकडे मिळणार आहे की मुळात या चित्रपटातली व्यक्तिरेखा रेडा आणि म्हैस या चित्रपटातल्या प्रमुख व्यक्तिरेखा आहेत आणि प्राण्यांबरोबर हँडल करण्याचं दिग्दर्शकाला चॅलेंजिंग असतं, तसं कॅमेरामनला सुद्धा असतं, तर त्याविषयी काय सांगा?
नाही, अगदी कसं कसं होतं, आमचे रिफ्लेक्टर्स असतात मोठे मोठे लाईटिंगसाठी आपण वापरतो, लाईट्स असतात मोठ्या मोठ्या, किंवा नाईटचं शूट पण बरंच आहे या सिनेमामध्ये प्राण्यांसोबत, तर ते मोठ्या मोठ्या लाईट्सला ते जनावरं घाबरू शकतात, तर त्यांना थोडंसं सवय लावायला लागते. आणि जसं आमचा अभिनेता कैलास म्हणाला की जनावरं भाषा समजतात लोकांची, माणसांची, आणि मग तसं त्यांच्याशी सगळ्या युनिटचंच ट्युनिंग झालेलं हळूहळू, त्यामुळे त्यांना पण आपलेपणाच वाटल्यामुळे कोणी त्रास दिला नाही, एकदाही नाही. म्हणजे असं झालं की सहसा प्राण्यांचं आणि लहान मुलांचं चित्रीकरण करणं खूप टफ असतं, त्यांच्या मूडनुसार सगळ्या त्यांच्या कलानुसार घ्यावं लागतं. पण सुदैवाने हे दोन्ही प्राणी जे आमच्या सिनेमामध्ये होते ते खूप छान मिळाले आम्हाला आणि त्यांनी खूप कॉपरेट केलं आम्हाला. आणि पर्टिक्युलर जो रेडा जो आहे हनम्या, त्याचं मला <laughs> विशेष कौतुक आहे.
अच्छा, रेड्याचं नाव हणम्या होतं आणि मग म्हशीचं नाव काय होतं?
फुला.
बरं, मग त्यांच्याशी ट्युनिंग करताना त्यांना हाक पण तुम्ही तशीच म्हणता.
हो. ॲक्च्युली रेड्याचं खरं नाव म्हणजे जे रेड्याचे मालक आहे ना त्यांच्याकडे हनुमा होतं. आमच्या पिक्चरमध्ये राजा आहे, सिनेमामध्ये राजा नाव आहे त्याचं. बरोबर.
खास करून गाण्याच्या शूटिंगच्या वेळेला आपण म्हणतो की आपल्याला ते पाच मिनिटाचं गाणं दिसतं, सहा मिनिटाचं दिसतं, पण ते शूट करायला किती दिवस लागतात?
नाही, मग दोन्ही गाणी एक एक दिवसातच आम्ही केलेली, एकच दिवस मिळाला आम्हाला. तेच मी जसं मी सुरुवातीला पण माझ्याशी बोललो, बजेट हा विषय असतो खूप महत्त्वाचा आणि गाण्यासाठी एवढं दोन चार दिवस व्यवस्थित पर्टिक्युलर काही वेळ काढून करणं खूप अवघड असतं. त्यामुळे दिग्दर्शकाला बरंच काही सांगायचं होतं त्या गाण्याच्या याच्यात पण पण ऑलरेडी हा सिनेमा आता इथेपर्यंत आला आहे, एवढे फेस्टिवल्स वगैरे झाले, पुरस्कार झाले आणि आता रिलीज आज मी बघतोय सगळीकडे, आपण सगळेच बघतोय की मराठी सिनेमा करणं एक वेळ सोपं आहे, पर्टिक्युलर अनुदान मिळतंय किंवा काय असेल त्या गोष्टी मित्र येऊन करतात एकत्र, पण तो रिलीज करणं खूप अवघड आहे आणि ते एक मोठी प्रोसेस आहे आणि तिथे काही तुम्हाला कमी बजेट आणि मोठं बजेट नाही आहे. तर ते इथेपर्यंत पोहोचतोय, खूप चांगल्या पद्धतीने पोहोचतोय, खूप चांगल्या पद्धतीने प्रमोशन चालू आहे आणि पॅनोरमासारखी कंपनी रिलीज करते सिनेमा, ही खूप जमेची गोष्ट आहे आणि बऱ्यापैकी चर्चा झाली आहे या सिनेमाची. पण तेच आहे, गाण्या प्राण्यांचं आणि ते गाण्याचं समीकरण थोडंसं गाण्यात काम करताना थोडंसं स्पीकरचा आवाज झाला की प्राणी तिथे थोडे बुजायचे, पण नंतर त्यांना सवय झाल्यानंतर त्यांनी छान केलं काम. हो, युज झाले.
खरोखरच आपल्या प्रत्येकाला उत्सुकता आहे की गाबमधली गाणी आणि गाबमधला सगळं जे गावाचं चित्रण आहे ते कसं दाखवलं असेल, त्याकरता तुम्हाला एकवीस जूनपर्यंत वाट बघायची आणि एकवीस जूनला चित्रपटगृहात जाऊन गाब चित्रपट नक्की बघा. आणि वीरधवलजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आवर्जून बघा सगळ्यांनी एकवीस जूनला थिएटरमध्ये.
नक्की.